पाथर्डी दाढेगाव रस्त्यावरील वालदेवी नदीवरील धोकादायक बनलेल्या दाढेगाव परिसरातील पुलावरून पुराचं पाणी मोठ्या प्रमाणात वाहत असल्याने पिंपळगाव खांब, पाथर्डी आणि दाढेगाव या तीन गावांचा संपर्क तुटलाय. रविवार दिनांक 6 सकाळपासून जोरदार पाऊस सुरू असल्याने वालदेवी नदीला मोठा पूर आलाय. वालदेवी नदीवरील पुलावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असल्याने 8 ते 10 हजार नागरिकांना फटका बसलाय आणि यापूर्वी सुद्धा पुराच्या पाण्यात वाहून जाऊन अनेक दुर्दैवी घटना घडलेल्या आहेत. वाहतुकीसाठी हा पूल अत्यंत धोकादायक बनल्याने लवकरच या पुलाचे काम मार्गी लावण्यात येईल असं आश्वासन शासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधींनी दिले होते. मात्र या ठिकाणी कोणतेही काम होऊ शकले नाही. वालदेवी नदीवरील हा पूल गेल्या अनेक दिवसांपासून धोकादायक स्थितीत आहे. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.